त्र्यंबकेश्वरसह तालुक्यात मुसळधार व संततधार पाऊस जोरदार सुरू आहे. अनेक ठिकाणी नद्या नाल्या यांना पूर आला आहे. त्र्यंबकेश्वर शहरात देखील मेन रोड, तेली गल्ली, निवृत्तीनाथ रोड आदी ठिकाणी पूर आला होता. शहरात या पावसाळ्यात दुसऱ्यांदा पूर आला असल्याने नगर परिषदेचे नाले सफाई व गोदापात्र सफाईचे पितळ उघडे पडले आहे. त्र्यंबकच्या सूर्यनारायण मंदिरात काही वेळ नाल्यांचे पाणी शिरले होते. शहरातील तेली गल्ली व मेन रोड परिसरात दुपारी अडीच तीनच्या सुमारास पूर आल्याने लोकांच्या दुकानात व घरात पाणी शिरले. जवळपास तासभर पूर होता. परिसरातील नागरिकांना दरवर्षी अनुभव असल्याने फारसे काही नुकसान झाले नाही. नदीवरती स्लॅब असल्याने पाण्याच्या दबावामुळे ढापे बाजूला पडतात. तेली गल्लीत अशाच एका ढाप्यामध्ये एक पर्यटक पडला. मात्र परिसरातील रहिवासी निखिल कदम, प्रीतम कदम, नगरपालिका कर्मचारी नितीन शिंदे आदींनी त्यास त्वरित ओढून काढल्याने अनर्थ टळला. गावातील नाले सफाई अगदी प्रामाणिकपणे पार पडली असती तर शहरात पूरच आला नसता. पण सफाई ठेकेदारांचे काम सतत दोन वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यात असून समाधानकारक काम नाही. सफाई कामगारांना अपुरा पगार, किमान वेतन, कायद्यांच्या सवलतीचा लाभ दिला जात नाही. दरम्यान तालुक्यातील अळवंड येथील शारदाबाई त्र्यंबक देहाडे यांचे पावसामुळे राहत्या घराची भिंत व छप्पर कोसळून नुकसान झाले आहे. नुकसानीचा पंचनामा करण्यात आला आहे. तसंच त्र्यंबकेश्वर तालुक्यात खरा पाऊस एकोणावीस जुलै पासून सक्रिय झाला असून तब्बल सोळा दिवस पावसाची संततधार सुरू होती. तथापि पाच सहा दिवसातच पाचशे मिमी पावसाची नोंद झाली आहे आणि आकडेवारी मागच्या वर्षीच्या तुलनेत निश्चितच जास्त आहे. दरम्यान बळीराजाची शेतीची कामे आता अंतिम टप्प्यात असून पंधरा ऑगस्ट पर्यंत आवणी आधी प्रक्रिया संपलेली असेल. तालुक्यातील बहुतेक धरणे बंधारे पाझर तलाव फुल झालेत असले तरी गौतमी गोदावरी प्रकल्प या बेझे येथील प्रकल्पाची क्षमता अठराशे अडुसष्ट दलगफू असल्याने हे धरण जवळपास ऐंशी टक्के भरले आहे. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.